नमस्कार, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर खूप विद्यार्थी आपल्या व्हिडिओमागे कमेंट करतात की सर या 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 पेपरची उत्तरपत्रिका द्या, आन्सर की द्या म्हणून, पण ते काय आपल्याला लगेच शक्य होत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण त्याच्यावर उपाय म्हणून आज मी तुम्हाला एक खतरनाक ॲप देणार, त्याच्या मदतीने तुम्ही कोणत्याही पेपरचा उत्तरपत्रिका तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता मित्रांनो. प्रश्न सॉल्व्ह करून घेऊ शकता. तुम्हाला जे अवघड ॲप कोणते असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, पूर्ण बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. तर चला हे ॲप डाउनलोड करण्यापासून ते प्रश्न सोडवण्यापर्यंत संपूर्ण प्रोसेस आपण पाहून घेऊया. त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचे आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे खाली सर्च बार दिसेल. सर्च बारमध्ये तुम्हाला जाऊन सर्च करायचं आहे आणि तिथे सर्चमध्ये तुम्हाला टाकायचं आहे चॅट जी पी टी. तुम्ही पाहू शकता spelling chat G P T असं तुम्हाला टाकायचं आहे. तर आपण टाकून घेऊया चॅट जी पी टी. तर पाहू शकता खालती चॅट जी पी टी आलेला आहे. माझ्या फोनमध्ये आधीच इन्स्टॉल आहे म्हणून इथे अपडेट दाखवत आहे, त्यामुळे मी लगेच अपडेट करून घेतो. तुम्हाला इथे इन्स्टॉल दाखवेल तेव्हा तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे ते. या ठिकाणी इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला ओपन म्हणून ऑप्शन येईल, तर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे पहिल्यांदा असं होम स्क्रीन येईल. त्यानंतर कोपऱ्यात तुम्ही बघू शकता फोटोचं चिन्ह दिलेलं आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे फोटोज म्हटलेले आहे बघा, फोटोजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला इथे साइन अप करायसाठी ऑप्शन आलेलं आहे, तुम्ही कंटिन्यू विथ गुगल करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुमच्या ईमेल I D दिसतील तुमच्या मोबाईलमध्ये ज्या असतील त्या तुमच्या वडिलांच्या किंवा तुमच्या, तर इथे कंटिन्यू करा तुम्ही. ते ईमेल I D आपल्याला दिसलेले आहे, त्यावर तुम्हाला ज्या ईमेल I डीने लॉग इन करायचं आहे त्या तुम्ही करू शकता. तर आपण लॉग इन केलेलं आहे यशस्वीरित्या. इथे तुम्हाला not now करायचं आहे आणि परत प्लस आयकनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते पाहू शकता कोपऱ्यात, आणि पुन्हा फोटोजमध्ये जायचं आहे.
तुम्हाला तुमचा फोटो एक कोणताही क्वेश्चन पेपरचा स्क्रीनशॉट तुम्हाला इथे या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. तर हा आपण एक स्क्रीनशॉट टाकलेला आहे पेपरचा आणि खाली लिहिलेला आहे आपण गिव्ह आन्सर्स. गिव्ह आन्सर आहे तुम्हाला कंपल्सरी टाकायचं आहे. त्यानंतर हे ॲप तुम्हाला लगेच यामध्ये जे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं तुम्हाला लगेच मिळून जातील. तुम्ही पाहू शकता क्वेश्चन वन ए दिलेले आहे, सिलेक्ट the correct alternative. हा पेपर सेमीमधून आहे म्हणून इंग्लिशमध्ये दिलेला आहे. जर आपण मराठीत पेपर टाकला तर मराठीत त्याची उत्तरे येतात, तेही आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही पाहू शकता पहिल्या प्रश्नातला एमधला पहिला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर दिलेलं आहे आन्सर सी अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. तुम्ही दुसऱ्याचं उत्तर बघू शकता, answer D five point eight centimetre. सगळे या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन करून उत्तरं दिलेली आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी पुन्हा मराठीत एक पेपर अपलोड करून बघूयात. तर आपण या ठिकाणी इयत्ता आठवीचा समाजशास्त्राचा पेपर अपलोड करूयात, बघूया आपल्याला उत्तर मिळतात का. तर आपण पेपर अपलोड करताना गिव्ह आन्सर्स लिहायचं आहे आपल्याला, मगच आपल्याला आन्सर प्रोव्हाइड होणार आहेत. तर हा पेपर सेंडिंग सेंड झालेला आहे. तर मित्रांनो बघा, बरोबर खालती आपल्याला आलेले आहेत उत्तरे सर्व. प्रश्न एक अ दिलेला आहे, त्यामध्ये एक दोन दिलेला आहे, बरोबर उत्तर पण दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता जोड्या जुळवलेल्या आहेत त्यांनी, योग्य जोड्या दिलेल्या आहेत खालती. त्यानंतर प्रश्न दोन म्हणजेच आपल्या पेपरमध्ये जे जे प्रश्न आहेत ते यामध्ये तुम्हाला सोडवून दाखवलेले आहेत संपूर्ण. तर हे ॲप तुम्ही नक्की इन्स्टॉल करा. याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला Description देईल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या वर्गातील मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.